36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
संपूर्ण भारत देशामध्ये 8 मार्च हा जागतिक महिला दिन म्हणून साजरा करण्यात आला. जागतिक महिला दिनानिमित्त विविध सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन सुद्धा केलं जातं. महिलांची वाढती प्रगती पाहता त्यांना अनेक ठिकाणी मोठ्या सन्मानाने सत्कार सुद्धा केले जातात. महिला सुद्धा अनेक क्षेत्रांमध्ये पुढे आहेत. महिला पुरुष हे देशामध्ये समान आहेत, परंतु याच देशामध्ये शहराच्या बाहेर बेघर बेसहारा महिला आजही आपल्या कुटुंबासोबत जगत आहेत. या महिलांकडे कुणाचंही लक्ष नाही. आजही त्यांना हक्काचं घर नाही, शासनाच्या योजना नाहीत, त्यांच्या मुलांना शिक्षण नाही, त्यांना रोजगार नाही. दारोदारी फिरून भीक मागून कसा तरी आपला उदरनिर्वाह करताना त्या महिला दिसत आहेत. यांचा कोणीही वाली दिसत नाही. परतवाडा शहराच्या बाहेर चिखलदरा रोडवर या महिलांचा मोठा डेरा आहे. जागतिक महिला दिनानिमित्त ट्रू स्माईल फाउंडेशनने या महिलांची व्यथा पाहिली आणि त्यांना जागतिक महिला दिनानिमित्त महिलांचे अधिकार, मानवाधिकार, वैयक्तिक स्वच्छता, लघु उद्योग, व्यावसायिक मार्गदर्शन केलं. तसेच साडी, सॅनिटरी नॅपकिन्स, बिस्किट आणि मिठाई वाटप करून महिला दिवस साजरा केलाय. हा उपक्रम ट्रू स्माईल फाउंडेशनचे अध्यक्ष मॅरिना डॅनियल, विशाल जोनाथन, नीता डॅनियल, नंदा दामले, शिवकन्या वरगट यांनी हा उपक्रम राबवलाय.
स्वतःला मला माझी गरिमा आहे. माझ्या गरिमेला कोणी ठेस पोहोचू शकत नाही, कोणी मला शिवी देऊ शकत नाही, कोणी मला मारपीट करू शकत नाही. कारण काय आहे माझं? माझी गरिमा आहे, माझं एक मान आहे, त्याला कोणी ठेस पोहोचू शकतो का? नाही, है ना? तर मानव अधिकार है ते आहे गरिमामय जीवन जीने के लिए दिए गए अधिकार है. इनमें आहार, जेवण, वस्त्र, कपड़े, शिक्षा, रोजगार, अभिव्यक्ति की स्वतंत्रता, म्हणजे माझे विचार आहे ते बोलण्याची मला स्वतंत्रता आहे.
पण सर, हे आता तुम्ही एक गोष्ट बोललो, याच्यात मी एकच गोष्ट बोलतो सर, कधी आम्हाला थोडस जागा असता, काही ना काही घर असतं, तर माझी लेकरं, नातू पंतू शिकायला पडले असते.
बरोबर आहे. बरोबर बरोबर.
न्यूज G9 महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी मंगेश इंगळे, अमरावती.